लक्ष्मी मुकणे हौसाबाई काटेकर यांचाही सन्मान आपल्या हस्ते या ठिकाणी होतोय. एकात्मिक फलोद्यान विकास अभियानांतर्गत सुभाष बोडके आणि राहुल गणवट यांचाही सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. लवकर चला जरा सगळ्या पटापटा पटा सगळ्यांनी. राज्य कृषी यांत्रिकीकरण योजनामध्ये अनुसया दसऱ्या सस्ते निरगुडी यांचाही सन्मान या ठिकाणी चावी देऊन होत आहे. बचत गटामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या जय सद्गुरू महिला बचत गट निंबळक आणि जय तुळजाभवानी महिला स्वयंसहायता समूह वाघोशी याही महिला भगिनींचा या ठिकाणी सन्मान होतोय. आपण लवकरात लवकर या ठिकाणी यायचं आहे. मुख्यमंत्री बचत गट या ठिकाणी बचत गटामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या जय सद्गुरू महिला बचत गट, जय तुळजाभवानी, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज या अंतर्गत शरोई जितेंद्र साळुंके सरपंच सुरवडी यांचा या ठिकाणी सर्व मान्यवरांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार आणि सर्व लाभार्थ्यांचाही मनपूर्वक या ठिकाणी आभार. धन्यवाद.
धन्यवाद सन्मान्य जयकुमारजी शिंदे. व्यासपीठाला विनंती करतो आपण सर्वांनी बसून घ्यावं. माढ्याचे माजी खासदार नाही तर फलटण तालुक्याच्या जनतेच्या मनातला खासदार, न थकता संकटाच्या छाताडावरती उभा राहून पुन्हा एकदा माढ्याच्या सेवेसाठी उभा ते फलटणचे सुपुत्र सन्माननीय रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा बोलतायत. फलटणकर दोन्ही हात वरती करायचे, जोरदार टाळी झाली पाहिजे त्यांच्यासाठी.
ज्यांच्या दातृत्वामुळं, कर्तृत्वामुळं महाराष्ट्र आज 1 ट्रिलियनची इकॉनॉमी होते आणि ज्यांची कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी आपण जमलेलो आहोत ते माझे नेते, या दुष्काळी जनतेचा खऱ्या अर्थाने देव, आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, उपस्थित नामदार श्री शंभूराजे देसाई साहेब, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेब, ग्रामविकास मंत्री आणि आपले भूमिपुत्र आदरणीय जयकुमार गोरे साहेब, आदरणीय आमदार राहुलदादा, आमदार महेशजी शिंदे, आमदार अतुल बाबा, आमदार मनोजदादा, आमदार रामभाऊ सातपुते, आमदार संतोष पाटील, जिल्हाधिकारी साहेबांचं नाव चुकून आमदार म्हणून गेले कालपासून, काहीतरी वेगळे संकेत आहेत. आणि ज्यांनी आपल्यासाठी सर्वांसाठी या मेहनत घेतली ते या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय आमदार सचिन पाटील साहेब, आमदार माजी आमदार रामभाऊ, माजी आमदार राजन मालक, SP Doshi साहेब, मुख्य अधिकारी नागराजन मॅडम, धुमाळ साहेब, प्रल्हाद तात्या, सर्वात महत्त्वाचं ज्या लोकांच्यामुळं, ज्या अभियंत्यांमुळं आपण या ठिकाणी पोहोचलो त्या विभागाचे उपमुख्य सचिव महाराष्ट्र आदरणीय कपूर साहेब, आदरणीय गुणाले साहेब, आदरणीय धुमाळ साहेब, कार्यकारी अभियंता कोडलकर साहेब, वेगवेगळ्या विभागाचे PWDचे कार्यकारी अभियंता जाधव साहेब, सर्वांचं मी या ठिकाणी आज हा कार्यक्रम आपल्या श्रमामुळं, आपल्या ताकदीमुळं हा कार्यक्रम फलटणचा होत आहे. मी आपल्याला पत्रकार बंधूंना, जमलेल्या माझ्या या ठिकाणी लाडक्या बहिणींना, माझ्या शेतकरी बंधूंना मनापासून मी या ठिकाणी धन्यवाद देतोय. साहेब, हा कार्यक्रम होणं हे जवळपास आपण 4-5 महिन्यात मी आपल्याशी चर्चा करतोय की नीरा देवधरचा दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन, याचबरोबर आपण मागणी केली वाघोशी उपसा सिंचन योजना, गावडेवाडी, शेखमीरवाडी या 3 उपसा सिंचन योजनेची मागणी या ठिकाणी आपण केली. नीरा देवघर जर पुढे आला असेल कुणाचं तर केवळ ही कृतज्ञता माझी एकट्याची नाही, ही फलटण तालुक्याची, खटाव तालुक्या, खंडाळा तालुक्याची, माळशिरस आणि सांगोला या तालुक्याची कृतज्ञता आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दिली पाहिजे. कारण आम्ही नुसतं माध्यम होतो, सरकारमध्ये राहून संघर्ष मी करताना पाहिलं आणि नीरा देवघरचं पाणी हे शेतकऱ्यांना फलटणला देतानाचा जो धाडसी निर्णय दुसरा कोणी घेऊ शकत नव्हता. मी अनेक मुख्यमंत्र्यांना काम करताना पाहिलं, पण एकच माणूस जो शब्द दिला तर शब्दापासून कुठलीही परिस्थिती, कितीही विपरीत परिस्थिती आली तर शब्दापासून मागं न सरणारे आदरणीय देवेंद्रजी साहेब, आपले आभार मानावं तेवढं थोडं. फलटणला आम्हाला तुम्ही दिवाणी न्यायालय दिलं, याबरोबर सेशन कोर्ट दिलं. परवा आपण या ठिकाणी विनोदाने मला म्हणाला की आपण हायकोर्ट मागू नका, आणि मी म्हणालो साहेब आपण मुख्यमंत्री आहात तर फलटण तालुक्याला हायकोर्ट सुद्धा आम्ही मागू, तुम्ही आहात तोपर्यंत, कारण देणारा देवाभाऊ आहे. देवाकडे मागताना आणि देवा देव देताना छप्पर फाडके देतो. आमच्या दृष्टीने तुमची जागा ही देवासारखीच आहे आणि तुम्ही नावाने पण देव आहे आणि कर्माने पण देव आहे. त्यामुळं आज या ठिकाणी RTO office आलं. अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संदर्भात साहेब बोलतील, अप्पर तहसील कार्यालय आपण साखरवाडीला मागितले त्या संदर्भात बोलतील, पण फलटण तालुक्यामध्ये येणारे सर्व रोड साहेब सिमेंट कॉन्क्रीटच्या आज झालेत. बारामतीकडून तुम्ही या, आसूकडून या किंवा पंढरपूरकडून या, पुण्याकडून या, आमच्या छोट्या छोट्या गिरवीपर्यंत जाणारे रोड तुमच्या कृपेने आज या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे झाले. आदरणीय शिवेंद्र बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबांना मला सांगायचं आहे, बाबा.